नमस्कार मित्रांनो, आज टेंबे स्वामी महाराजांचे परमशिष्य योगीराज गुळवणी महाराजांची जयंती. गुळवणी महाराजांची माता पिता हे थोर दत्तभक्त होते आणि त्यांच्या मातापित्यांची एक इच्छा होती ती अशी की dattatreya प्रभूंनी आपल्याला प्रसाद पादुका द्याव्या. गुळवणी महाराजांचे माता पिता दर पौर्णिमेला नरसोबाच्या वाडीला जायचे. जेव्हा मातोश्री उमा मातोश्री या गर्भवती होत्या, त्यांच्या पोटामध्ये गुळवणी महाराज होते, तेव्हा त्या घरीच कोल्हापूरजवळील कुडुत्री येथे होत्या. तर त्यांच्या मनातील ही पादुका प्रसादाची जी इच्छा होती ती दृढ झाली आणि मग त्या अशा गर्भावस्थेतही अन्न पाणी सोडून उपोषण घेऊन देवापुढे बसल्या. 7 दिवस त्यांनी अन्नपाण्याला स्पर्शही केला नाही. तेव्हा dattatreya प्रभूंना त्यांची करुणा आली आणि मग जेव्हा त्या ग्लानीत होत्या तेव्हा दंडकमंडलू घेऊन प्रत्यक्ष dattatreya प्रभू आले. त्यांच्या पदरामध्ये, त्यांच्या झोळीमध्ये एक पुडी टाकली. त्या ग्लानीतनं जाग्या झाल्या. त्यांनी पुडी उघडून बघितली तर त्याच्यामध्ये अष्टगंध लावलेल्या चांदीच्या पादुका होत्या. मागे वळून बघितलं तर दंडकमंडलू घेऊन प्रत्यक्ष देव तिथून चालले होते आणि बघता बघता देव तिकडनं अदृश्य झाले. आणि ह्याच त्या dattatreya प्रभूंनी मातोश्रींना दिलेल्या प्रसाद पादुका आणि या पादुका आपल्याला पुण्यातील वासुदेव निवास येथे बघायला मिळतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी. नमस्कार.